चला तर आज आपण पाहणार आहोत दुसरा भाषिक खेळ, है की नाही? गणिताचा खेळ आपण पाहिला, बरोबर आहे. आता दुसरा आपण भाषेचा खेळ पाहू, ठीक आहे. आणि या भाषेच्या खेळाचं नाव आहे
आ
अक्षरांचा
पसारा.
पसारा. कशाचा पसारा? अक्षरांचा पसारा. बर, तुम्हाला चौकोन आवडतंय का वर्तुळ आवडतंय? वर्तुळ आवडतंय? काढू एक वर्तुळ. चला मी वर्तुळ काढतो एक. ढान टडान. काढला का वर्तुळ? बर, आता प्रत्येकानं आपापल्या आवडीचं एक एक नाव सांगा, एक एक अक्षर सांगा. ते कसं, ते अक्षर क, का, की, की, कु, कु उकाराचं असू शकतं, वेलांटीचं एक वेलांटीचं असू शकतं, किंवा बिन मात्रा, बिन वेलांटी, बिन उकार, मुळाक्षर असू शकतं. तुमच्या आवडीचं कोणतं बी एक सांगायचं, फक्त एक एकानं उठायचं, एक एक सांगायचं. सांग तू. चला, ज लिहिला मी इथं. हा, एका लाईनीने सांगायचं. हा, तू सांग.
ट.
चला, ट. उकाराचे बी सांगा. तू सांग.
ई.
उ. चला, उ लिहिला. हा हा, सांग.
ई.
ई लिहिला. नु लिहितो, र लिहितो, है ना. पी लिहिला, सी लिहिला, ता लिहिला,
ई. ओ.
पो लिहिला, है ना, खू लिहिला,
पोलीला. कौलीला.
ला लिहिला, मा लिहिला. इथं लिहिला मी झा, इथं लिहिला मी सा, इथं लिहिलं मी त, इथं लिहिलं मी ठ, इथं लिहिला मी आ, इथं लिहिला मी ओ, इथं लिहिला मी ली, इथं लिहिला मी नी, इथं लिहिला मी ळ, इथं लिहिला मी ह, इथं लिहिला मी श, इथं लिहिला मी फ.
ली. क. क. क क क पाच.
ठीक आहे. आता मी बरं इथं काय केले, सगळा पसारा मांडून ठेवला मी अक्षरांचा, है ना. या इथं काय केला मी, अक्षराचा पसारा मांडून ठेवला. आता तुम्हाला काय करायचंय, या अक्षराचा पसारा आवरायचा आहे. आपण घर आवरतो की नाही, आहे की नाही? कुठं शर्ट पडलेलं असतं, कुठं पॅन्ट पडलेली असते, कुठं तुमचं दप्तर पडलेलं असतं. तिकडं तुम्ही घरी गेल्या गेल्या काय करता, दप्तर धरता की कोपऱ्यामध्ये भुर्र फेकून देता, आहे की नाही? मग त्या दप्तराकडं उद्या येईपर्यंत काही बघत नाही, आणि त्या आल्यानंतर मग तसं अभ्यासच झाला नाही, आहे की नाही?
ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जसं घर आवरतो, आपली आई आवरते है ना, इकडं तिकडं पडलेले भांडे कुंडे सगळे आवरून स्वच्छ टापटीप ठेवते. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पसारा जिकडं तिकडं पडलेला आहे या वर्तुळामध्ये, आपल्याला काय करायचं आहे, हा सगळाच्या सगळा पसारा आवरायचा. आवरायचं म्हणजे काय करायचं, यातले एक एक शब्द काढून आपल्या त्याच्यापासून काय करायचे, शब्द तयार करायचे आहे. त्याचा शब्द ते अक्षरांची काय करायचे, आपल्याला घडी मारून ठेवायची आहे. कपड्याची कशी घडी मारतो आपण है ना, तशी आपल्याला काय करायची आहे, अक्षराची व्यवस्थित घडी मारून ठेवायची आहे. अक्षराची आपण कपड्यांची घडी जर केली तर ती छान दिसते की नाही, छान दिसते की नाही? का असे विखुरलेले कपडे चांगले दिसतात?
नाही.
अशी घडी मारून ठेवलेले कपडे चांगले दिसतात है की नाही? आपण सुद्धा काय करू, या अक्षरांची काय करू, व्यवस्थित घडी मांडून ठेवू. मग अक्षराची घडी घालायची म्हणजे काय करायचं, अक्षर उचलायची आणि त्यापासून शब्द तयार करायचा. कोणीही एखादा मला शब्द तयार करून दाखवा, सांगा. सांग.
साई.
हा, साई.
साई.
सा कुठे आहे? सा, इथं सा आणि हा ई, बरोबर. बघा दोन अक्षर आवरले बघा इथं, साई हा शब्द तयार झाला, साई. चला दोन शब्दाची घडी तर झाली बाबा. चला हा सांग.
माला.
माला कुठे कडे मा? हा हे मा आणि हे ला. चला कडे दोन अक्षर तर वावरले, माला माला. चला अजून एखादा सांगा. यस. हा उठ. ऊ कुठे आहे रे बाबा? ऊ, ऊ कुठे आहे? ऊ, हा उट.
उठ.
यस, हा झाला उट, उट.
Sir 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 I आज.
आ सांग.
I sir me.
आई. आई कुठे आहे? आ इथं आ आहे आणि ई कुठे आहे? ई आहे, बरोबर आहे. आ आणि ई, आ आणि ई जोडला आई झाला, बरोबर.
ओ सर.
आई, राईट.
सर.
हा हा आज.
आज. आज.
आ कुठे आहे? हा आ आणि हा ज, आज,
सर मी. Sir.
Right.
Sir मी सर.
आज हा एक झाला बघा शब्द तयार. हा
सर मी सांगू.
सीता. सी कुठे आहे बघा? सी कुठे आहे इथं? सी सी सी, हा सी आणि ता, राईट.
खाली. सरोमा.
सीता,
सर.
सीता.
ओ सर.
हा काय काय?
सर मी हट सर. हट हट.
हट नाही, हट काय ते हट नाही शब्द तयार. हा पिता.
ओ मा.
पी कुठे आहे? पी आणि ता, राईट, बरोबर. हा पी आणि हा ता जोडला इने झाला पिता.
ओ सर. ओ सर. ओ मा. Sir sir सर मला सांगू द्या ना.
आ? रथ.
सर.
र आणि थ कुठे आहे? हा त का? र थ नाही होणार, र थ असं होते ते. र थ, र थ नाही होणार.
सर.
हा, सांग.
ओली ओली.
ओली, ओली बरोबर आहे. ओली,
ओली.
ओली, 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 ओली भाजी, ओली, ओली. हा.
ओ सर, ओली.
हा?
ओळ.
ओळ, ओळ बरोबर आहे.
ओळ.
ओळ,
ओ सर.
ओळ. हा.
किल्ली.
किल्ली, किल्ली, किल्ली आहे ते, डबल ल येतं, किली होत ते, किल्ली, किल्ली नाही होत ते. हा, अजून कोण सांगताय?
ओ सर, किल्ला.
किल्ला बी नाही होत, डबल ल पाहिजे किल्ल्याला.
तळ.
हा?
तळ.
तळ कुठे आहे? त. हा, तळ. हा होतो तयार, तळ, तळ.
सर, फळ. ओ सर, फळ.
हा, फळ. यस, फळ बरोबर, फळ, राईट.
सर, फळ.
हा,
फणस. फणस.
काय?
ओ सर,
पीठ. हा, राईट. हा शब्द तयार झाला, पीठ, पीठ, बरोबर. अजून?
ओ सर.
शेपू.
सर, सर, मी. ओ सर, मी.
हा,
Funny.
Funny, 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 funny. Yes, funny हा जो शब्द आहे इंग्रजीमध्ये पण येतो आणि मराठीमध्ये पण येतो.
ओला.
फनी, फनी म्हणजे आपली केसाची फनी आणि फनी म्हणजे मजेदार, हे की नाही? फनी, फनी.
ओला सर, ओला. सर, सर, नूर, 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 नूर.
नूर कुठे आहे?
तिकडं, तिकडं. ती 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 तो तिकडं.
नू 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 नू. हा, नूर. यस, नूर,
सर,
नूर.
अश अश.
बघा किती शब्द तयार झाले. म्हणजे आपण याच्यातले बरेच शब्द आवरले, पसारा आवरून ठेवला आणि व्यवस्थित घड्या मारून ठेवल्या. किती घड्या झाल्या बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 शब्द झालेत. किती शब्द झालेत?
14.
Very good, very nice. चला स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. Clap clap. Very good, very good, very good. आणि व्ह्युअर्स, आपल्याला जर असेच भाषिक खेळ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मी रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो आणि ते पण लाईव्ह क्लासमध्ये. माझा क्लास चालू आहे आणि मी व्हिडिओ बनवला आहे. अशाच पद्धतीचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आणि शिकण्यासाठी मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.
नमस्ते. नमस्ते.